एकच मिशन, एकच मिशन, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या सरकारचं करायचं काय?
आजी, अं, बोऱ्हाडे साहेब पंधरा दिवस झाले आमरण उपोषणाला बसतात, काय वाटतं?
काय वाटत नाही आम्हाला. एक वाटतं का आज लेकरू मग पंधरा दिवसापासून अन्न तयार करून बसेल आहे, तर आमचं आम्हाला माहीत आहे का एवढे लोक आम्ही गोळे गाबडे होते, कष्ट कर करून मेलो. आम्हाला दिवस कोणचा मिळाला नाही, उगवल्याला कसा कळाला नाही, आम्हाला वार कोणचा समजाला नाही. आम्ही असं अन्न उपवास करून खाली तुराट्या आथरून झोपलेलो आहे जंगलाना, आम्हाला काही समजायला नाही. आम्ही गिऱ्हाण कसं म्हणे लोक गिऱ्हा म्हणते, आम्ही गिऱ्हाण म्हणत होतो, आम्हाला ते कळलं नाही. एवढ्या याच्यात मध्ये दीपक हौसे हे बोरुडे आम्हाला देव भेटलेला आहे, आम्हाला कायदा न्याय समजायला आहे, तर आम्हाला त्यावर पिंजा कुलपा उघडाले आमच्या देहाच्या. आम्हाला असं वाटतं का जसं आमचा लेकरू आमच्यासाठी उभा राहिलं, अन्न त्याग करून त्यांना त्याग करून पंधरा दिवस झाले बिगर अन्न पाण्याचा उभा आहे, त्याकरता तेच आमचं म्हणणं आहे. पण सत्तर वर्ष झाले आम्ही देवेंद्र फडणवीसला मतदान करतो, आशाना करतो. आम्हाला वाटतं आमच्या ताटात भाकर वाढा, आम्हाला आमच्या तोंडात मारून आमचे लोक मेले काही आमच्या चारायण राहिले, पण आमच्या नातू पोतूचं कल्याण व्हा, आमची भाकर आमच्या ताटात मिळा, हे आमचं म्हणणं आहे. दरटना फेरटना यांना आमचं करावं द्या, आमचं आम्हाला एवढं देऊन टाकायची भाकर, आमची भाकर मागत ठेवू नाही. आम्ही त्या आशा करणार आम्ही हक्काना मागवतो. आम्ही लोकांना भीक मागणार लोक नाही, आम्ही कष्ट कबाड करून खाणार लोक आहे, पण आमचीच भाकर आम्हाला द्यावा, आमचा एवढं मागणी आहे. आमच्या लेकराची काय हेळणा लागली, काय ध्यानावर घेईना नाही. आज पंधरा दिवस झाले पारख भर नाही खाली तर अन्नाची कलम येते, पंधरा दिवस झाले सरकार का मनावर घेईना नाही. हा आमचं एवढं म्हणणं आहे का जसं हे लेकरू मायवाला तसं तरी व्यवस्थित बी मायवालाच आहे, त्यांना आमच्या लेकराचा न्याय द्यावा, नाही तर आम्ही माझं शेळके एवढंच आहे.